नमस्कार मंडळी, Lokmat Bhakti चॅनलवर आपलं स्वागत आहे. मंडळी, चातुर्मास सुरू झाल्यानंतर सर्वांना वेध लागतात ते श्रावणाचे. श्रावणातील प्रत्येक दिवसाचे महत्त्व वेगवेगळे आहे. मात्र यातील सर्वात महत्त्वाचे व्रत म्हणजे श्रावणी सोमवार. श्रावण हा शिवपूजनासाठी अतिशय महत्त्वाचा महिना आहे. श्रावणी सोमवाराला एवढं महत्त्व का आहे हेच आज या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. पण त्याआधी Lokmat Bhakti चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि हो, या निमित्ताने 12 ज्योतिर्लिंगांपैकी तुम्ही किती ज्योतिर्लिंगांचं दर्शन केलं आहे त्या सर्व ज्योतिर्लिंगांची नावं कमेंट बॉक्समध्ये नक्की लिहा. मंडळी, हिंदू पंचांगातील श्रावण हा 5वा महिना आहे. हा निसर्गरम्य वातावरणासाठी देखील ओळखला जातो. यावर्षी महाराष्ट्रात पवित्र श्रावण महिना 9 ऑगस्ट 2021 पासून सुरू होईल आणि 6 सप्टेंबर 2021 रोजी संपेल. श्रावण महिना भगवान शिवशंकरांना खूप प्रिय आहे. या काळात महादेवांची पूजा केल्याने सर्व इच्छा पूर्ण होतात अशी मान्यता आहे. विशेषतः श्रावण महिन्यातील सोमवारी केलेली पूजा आणि व्रत यांचे फळ तत्काळ मिळते अशी मान्यता आहे. भगवान शिव आणि माता पार्वती यांची एकत्र पूजा केल्याने सौभाग्य लाभते आणि आर्थिक समस्या देखील दूर होतात. मंडळी, श्रावण महिना महादेवांना प्रिय असण्यामागचं कारण म्हणजे याच महिन्यात पार्वती देवींनी भगवान शंकरांना प्राप्त करण्यासाठी मोठे तप केले होते असे सांगितले जाते. श्रावणी सोमवारी केल्या जाणाऱ्या शिवपूजनात जलाभिषेक, रुद्राभिषेक यांना विशेष महत्त्व आहे. शिवपूजन करणे शक्य नसल्यास भक्तिभावाने केवळ एक बेलाचे पान शिवाला वाहिल्यास पूर्ण पूजेचे पुण्य प्राप्त होते असेही सांगितले जाते. या संदर्भात पौराणिक कथा देखील आहे. माता सतीने तिचे पिता दक्ष यांच्या घरी योगशक्तीने शरीराचा त्याग केला होता. त्याआधी देवी सतीने भगवान शंकरांना प्रत्येक जन्मात पती स्वरूपात मिळवण्याचा प्रण केला होता. देवी सतीने त्यांच्या दुसऱ्या जन्मात पार्वती असे नाव धारण केले आणि राजा हिमालय आणि राणी मैनावती यांच्या घरात मुलीचा जन्म घेतला. पार्वतीने श्रावण महिन्यात निराहार राहून कठोर व्रत करून महादेवांना प्रसन्न केले आणि त्यांच्याशी विवाह केला आणि त्यामुळेच महादेवांसाठी श्रावण महिना विशेष झाला. श्रावणी सोमवारच्या व्रताचे अनेक विशेष अनुभव भक्तांना येत असतात. श्रावणातील सर्व सोमवारी पूर्ण दिवस उपास करावा. तो दुसऱ्या दिवशी भोजन करून सोडावा. मात्र ज्यांना शक्य नसेल त्यांनी रात्री भोजन करावे. पूजेआधी व्रताचा संकल्प करावा. नंतर भगवान शिवशंकरांचे मनोभावे ध्यान करावे. मंडळी, यंदा श्रावण महिन्याची सुरुवातच सोमवारपासून होत आहे आणि संपूर्ण महिन्यात एकूण 5 सोमवार येत आहेत.
प्रत्येक सोमवारी महादेवांवर वाहिल्या जाणाऱ्या शिवामुठीचे महत्त्वही वेगळे आहे. पहिल्या सोमवारी तांदूळ, दुसऱ्या सोमवारी तीळ, तिसऱ्या सोमवारी मूग आणि चौथ्या सोमवारी जवस आणि पाचव्या सोमवारी शिवामूठ म्हणून सातू वाहण्याची परंपरा आहे. मंडळी, भक्तिभावाने श्रावणी सोमवारचे व्रत केल्यास भगवान शंकरांच्या कृपेचा अनुभव नक्की येतो.
लोकमत भक्ती चॅनलचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.